रामकृष्ण हरी. आज एक छोटीशी टीप सांगणार तुम्हाला चहा पिणाऱ्यासाठी. आपला जो तुळशीचा पाला असतो ना, पण मग तुळशीचा पाला कसा परिपक्व झालेला, अनेक तुळशी असल्या का काही पाला सगळा एकत्र आपण करायचा, म्हणजे तुळशीचा पाला आपण तोडून वाळू घालायचा. वाळू घातल्यानंतर साधारणपणे जर तुळशीचा पाला 20 ग्रॅम जर झाला तर त्यासाठी गवती चहा आपण वाळाला 20 ग्रॅम पाहिजे. आणि मग त्याच्यामध्ये सुंठ, विलायची, जायफळ आणि महत्वाची दालचिनी ही 20 ग्रॅम जर पाला असेल तर एक 2-2 3-3 ग्रॅम पाहिजे. सुंठ म्हणजे वाळलेलं अद्रक. तर हे सगळं मिक्सरमधून छानपैकी काढायचं आणि ते एका डब्यामध्ये छोटंसं भरून ठेवायचं आणि त्याचा चहा बनवा तुम्ही. नक्कीच अप्रतिम आणि चविष्ट. आणि तुळशीच्या पाल्यामुळं काय होतंय, कफ वगैरे होत नाही अद्रकमुळं, त्याच्यामुळं खूप छान होणार आहे. तुम्ही करून बघा. तुळशीचा पाला प्रत्येक ठिकाणी उपलब्ध असतो. रामकृष्ण.